काय तुम्हाला सुद्धा रोज सकाळी नाश्त्यासाठी तोच प्रश्न पडतो की आज काय करायचं? तर चला मग आज आपण पोहे आणि रव्याचा एक असा प्रकारचा नाश्ता पाहणार आहोत की जो एकदा खाल्ला की रोज तोच खाण्याची इच्छा होईल. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. चटपटीत चवीचा पोहे आणि रव्यापासून तयार होणारा नाश्ता बनवण्यासाठी येथे मी एका बाउलमध्ये एक वाटी पोहे घेतले आहे. आता आपण या पोह्यांना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. पोहे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता आपण हे पोहे झाकून पाच मिनिटं भिजण्यासाठी एका बाजूला ठेवून देऊ. आता जोपर्यंत आपले पोहे भिजत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. आता इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी रवा घेतला आहे. रवा टाकून झाल्यानंतर आता आपण या रव्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घेऊ. आता आपण दही व रवा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याआधीसुद्धा मी पोह्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपले दही आणि रवा चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण या दही व रव्याला दोन ते तीन मिनिटं भिजण्यासाठी एका बाजूला ठेवून देऊ. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात आता आपला रवा छान असा भिजून झाला आहे. आता आपण यामध्ये भिजवून घेतलेले पोहे टाकून घेणार आहोत. पोहे टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ, त्याचसोबत बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण यातील एक छोटासा गोळा घेऊन त्याचे बाईट्स बनवून घेऊ. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता आपण संपूर्ण पिठाचे बाईट्स बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आता आपले संपूर्ण पिठाचे छोट्या छोट्या इडल्या किंवा बाईट्स बनवून तयार आहे. आता आपण हे वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये एक ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते. आपले पाणी छान प्रकारे उकळायला लागल्यानंतर आता आपण बनवून घेतलेले बाईट्स कढईमध्ये ठेवून घेऊ व कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटे हे बाईट्स चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. दहा मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपले बाईट्स चांगल्या प्रकारे शिजले गेले आहेत. आता आपण बाईट्ससाठी लागणारी फोडणी बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक टीस्पून मोहरी, छान प्रकारे मोहरी तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, एक टेबलस्पून पांढरे तीळ, एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण यामध्ये एक पाऊच मॅगी मसाला टाकून घेऊ. मॅगी मसाला व सर्व मसाले टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व यामध्ये शिजवून घेतलेले पोहे आणि रव्याचे बाईट्स टाकून घेऊ. बाईट्स टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही येथे मॅगी मसाल्याच्या ऐवजी चाट मसाल्याचा किंवा आमचूर पावडरचा सुद्धा वापर करू शकतात. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपले गरमागरम पोहे आणि रव्याचे बाईट्स बनवून तयार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होणारा प्रकार तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.